शिवसेनेचे माजी मंत्री सुरेशदादा जैन यांची आज त्यांच्या जळगावातील निवासस्थानी आज शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुरेशदादा जैन यांची भेट घेतल्याची माहिती मिळाली आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आहे. शिवसेना ठाकरे निवडणूक लढवण्यास चार ते पाच जण इच्छुक आहेत. मात्र अद्यापही शिवसेना ठाकरे गटाकडून अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही. उमेदवार कोण व कसा असावा या संदर्भात जिल्हा संपर्क प्रमुख संजय सावंत हे जळगाव लोकसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये कार्यकर्त्यांसोबत बैठका घेत असून मत जाणून घेत आहे. याच पार्श्वभूमीवर आज संजय सावंत यांनी पदाधिकाऱ्यांसह माजी मंत्री सुरेशदादा जैन यांची सुद्धा भेट घेतली. त्यांच्यासोबत सुद्धा उमेदवार कोण व कसा असावा या संदर्भात खलबत झाल्याची माहिती मिळाली आहे. निवडणुकीत सुरेशदादा जैन यांचा सहकार्य मिळेल अशी अपेक्षाही पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली असून त्यानुसार सुरेशदादा जैन यांनी पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिल्याची माहिती मिळाली आहे.